सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आषाढ महिन्यात म्हणजे पूर्ण 4 महिने चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते आणि भगवान श्रीहरी विष्णूंची ज्या वेळेला आपण सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्याकडून कधीही काढता पाय घेत नाही, हे सर्वांना अगदी व्यवस्थितपणे माहिती आहे. त्यामुळे आषाढ महिन्यापासून सुरुवात करा. 4 महिने भगवान श्रीहरी विष्णूंची, 4 महिने असं नाही तर कायमची भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करत चला. आपण ज्या वेळेला आपल्या घरात माता लक्ष्मीची पूजा करतो त्याच वेळेला भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करणे तितकेच गरजेचं आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात कायम स्थिर राहावी किंवा माता लक्ष्मीने आपल्याकडून कधीही काढता पाय घेऊ नये, त्यामुळे आपण खूप उपाय करतो, सेवा करतो, सर्व काही करतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आषाढ महिन्यात ह्या माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा केली जाते. म्हणजे बघा, पांडुरंगाची आणि रुक्माईची ही सेवा अगदी वारकरी लोक दिंडी घेऊन सुद्धा जात असतात. खूप गावागावातून लोक ह्या दिंडीत प्रवेश करत असतात, दिंडीतून आपल्या मायबापाला भेटायला जात असतात. वारकरी संप्रदाय अतिशय सुंदररित्या ही दिंडी आपली पंढरपुरापर्यंत पोचत असतात. अगदी काहीही त्यात असं तसं घडलं तरी पण प्रत्येक माऊली एकमेकांना साथ देत असतात. तर बघा, आपल्याला आषाढ महिन्यात आपल्या घरात अशा ठिकाणी 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, ज्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरात कधीही दुःखाचा डोंगर किंवा पैशांची कुठलीही चणचण भासणार नाही. माता लक्ष्मीची ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. आपल्या घरात सुख, शांती, समृद्ध, ऐश्वर्य नांदावं त्यासाठी आपण सर्व देवी देवतांना प्रार्थना करत असतो. त्यातनंच महालक्ष्मी, माता लक्ष्मी हिला आपण रोजच्या रोजच प्रार्थना करत असतो की आपल्या घरात स्थिर राहण्यासाठी. तर आपल्या घरात आपण साफसफाई, आपल्या मनाची साफसफाई, आपल्या घराची साफसफाई हे दोन्ही झालं पाहिजे. आपलं देवघर स्वच्छ साफसुथरं करून घ्यायचं. संध्याकाळच्या प्रदोष काळात हा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय रोजच्या रोज 7 दिवस तरी तुम्हाला करायचा आहे. भीमसेनी कापूर हा आरोग्यदायी तर आहेच, परंतु आपल्याला हा भीमसेनी कापूर देवांसाठी सुद्धा आरतीसाठी आपण ज्यावेळेला आरती करतो देवांची त्यावेळेला आपण वापरतो. हा भीमसेनी कापूर सुगंधित असतो, खूप छान मोठमोठ्या अशा वड्या असतात. हा भीमसेनी कापूर आणायचा आहे. गोल वड्या वापरू नका, त्यात खूप सारं प्लास्टिक असतं. भीमसेनी कापूरमध्ये सुद्धा भरपूर भेसळ आहे, व्यवस्थित बघून घ्या. भीमसेनी कापूर घरात आणायचं आणि त्यानंतर आपल्या आपल्याकडे एक छोटीशी दिवाळीची पंती असेल किंवा आपण जे काही रोज मातीचं भांडं आणलेलं असेल धूप करण्यासाठी ते घेतलं तरीही चालेल. सतत 7 दिवस हा उपाय करायचा आहे न विसरता. उपाय करत असताना हा उपाय कुठे करायचा आहे तर हा उपाय उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. या उपायासाठी भीमसेनी कापराच्या 2 वड्या, थोडंसं गाईचं तूप आणि थोड्याशा लवंग लागतील. त्यातल्या 2 लवंगा, 2 भीमसेनी कापूर आणि थोडंसं गाईच्या तुपात बुडवून ह्या 2 कापूर घ्यायची, भीमसेनी कापूर 2 वड्या घ्यायच्या, गाईच्या तुपात बुडवून घ्यायच्या, त्या पणतीमध्ये ठेवायच्या, त्यात 2 लवंगा ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ह्या प्रज्वलित करायच्या. ह्या प्रज्वलित केल्याच्या नंतर माता लक्ष्मीला, आपल्या कुळदेवीला, भगवान श्री हरी विष्णूंना, सर्व देवतांना प्रार्थना करायची की आपल्या घरात नेहमी सुखशांती लाभू द्या, आरोग्य लाभू द्या, मुलांना आरोग्य लाभू द्या, मुलांना यशाची प्राप्ती होऊ द्या. शिवाय आपल्या घरावर लागलेली नजर ही त्या कापुऱ्यासोबत जळून जाऊ द्या अशी प्रार्थना करा आणि त्यानंतर रोजच्या रोज हा उपाय 7 दिवस करायचा आहे. ह्याने आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील, आपल्या घराला लागलेली नजर दूर होईल, दुःख दारिद्र्य दूर होऊन आपलं घर सुख समृद्धीने शांतीने भरून येईल, ऐश्वर्याने भरून येईल. पूर्ण आषाढ महिना किंवा कायम तरी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू ह्या दोघांची सुद्धा आपल्या घरातून सेवा व्हायला पाहिजेत. बघा, हे केल्याच्या नंतर आपलं घर खूप सुंदर राहील, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची आपली प्रगती होईल ह्या उपायाने. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.